नमस्कार. रमाला कायमचं निघून जा अशी विनंती करताच सीमाने मोठ्याने अक्षयवरती आवाज चढवलेला असतो. सीमा मोठ्याने ओरडते, अक्षय. तेवढ्यात अक्षयचं लक्ष सीमाकडे जातं आणि तो मोठ्याने बोलतो, आई आई काय झालं, बरी आहेस ना तू? तेव्हा मात्र सीमा उलट्या हाताची सणसणीत कानाखाली अक्षयच्या मारते आणि अक्षयला बोलते, तुझी हिंमत कशी झाली घरच्या लक्ष्मीला कायमचं निघून जा म्हणायची? तेव्हा अक्षय सीमाकडे बघतच असतो. त्यावेळेला रमा पुढे होते आणि म्हणते, आई आई तुम्हाला बरं वाटतंय? आई खरंच तुम्ही बऱ्या झाला आहात? तेव्हा लगेच सीमा बोलते, हो मला बरं व्हावं लागलं. इतके दिवस मी मनोरुग्ण म्हणून या घरात राहिले, वेड्यासारखी वागत राहिले, पण आज देवाने मात्र मला वटणीवर आणलं. बघितलंस का रमा, तू या घरात आलीस आणि माझी तब्येत सुधारली. तेव्हा अक्षयच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. अक्षय त्याच अवस्थेत सीमाला मिठी मारतो आणि म्हणतो, आई आई तुला नाही माहिती, तू जेव्हा त्या अवस्थेत होतीस तेव्हा मला किती वाईट वाटायचं, पण आज मात्र मला खूप भारी वाटतंय, मला माझी आई मिळाली. तेव्हा मात्र सीमा जोरात अक्षयला ढकलून देते आणि म्हणते, पण मला लाज वाटते अक्षय, ज्या मुलीवरती तू मनापासून प्रेम केलंस, ज्या मुलीच्या पाठीशी तू ठामपणे उभा राहिलास, त्याच मुलीला स्वतःच्या आयुष्यातून कायमचा हद्दपार केलास. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई तू काय बोलतेस कळतंय का तुला? तुला तर सर्वच गोष्टी माहिती आहेत, हीच गेली होती त्या साईचा हात धरून, मी नव्हतं हिला जायला सांगितलं. तेव्हा लगेच सीमा बोलते, गप्प बस, माझ्या मुलीवरती गलिच्छ आरोप करण्याची हिंमतच कशी झाली? माझी रमा पवित्र आहे, तिच्या चारित्र्यावरती असे शिंतोडे उडवायचे नाहीत अक्षय, नाहीतर थोबाड इकडचं तिकडे करेन. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला माहिती आहे आई, तू माझी बाजू घेणारच नाहीस, तू फक्त आणि फक्त हिचीच बाजू घेणार. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आई, माझं काही चुकलेलं नाही. तेव्हा सीमा बोलते, चुकलंय तुझं अक्षय, चुकलंय. नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवतोस आणि स्वतःच्या प्रेमाला मात्र तू नाकारतोस. त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, मी नाही नाकारलं अजून, माझं अजूनसुद्धा या मुलीवरती तसंच प्रेम आहे. आणि तेवढ्यात मात्र तो थांबतो. तेव्हा रमा त्याच्याकडे बघत असते. रमा स्वतःशीच बोलते, म्हणजे म्हणजे अजूनसुद्धा मी यांच्या मनात आहे, अजूनसुद्धा यांच्या मनातली ती जागा माझीच आहे, त्यांच्या मनातला तो कोपरा त्यांनी अजूनही कोणालाही दिलेला नाही.
तेवढ्यात मात्र सीमा बोलते, बघितलंस रमा, तुझ्या विषयीचं प्रेम ओठावरती येताच गप्प बसला. अरे त्या इरावतीच्या नादाला लागू नकोस, तिनेच तुमचा संसार उद्ध्वस्त केला. तेवढ्यात मात्र तिथे इरावती येते आणि मोठ्याने बोलते, बस झालं वहिनी, बस झालं. किती आरोप करणार आहेस माझ्यावरती? आरोप करण्याची सुद्धा एक हद्द असते, पण तुला मात्र ती हद्द समजतच नाही. का तुम्ही सगळ्यांनी मला वेठीस धरलं आहे? त्यावेळेला पार्वती आजी बोलते, गप्प बस, आजपर्यंत तुझी साथ दिली, तुझ्या पाठीशी कायम उभे राहिलो, पण आता नाही. या मुलीशी पंगा घेऊन आम्ही आमच्याच आयुष्याची वाट लावली. खरं तर रमा, तू खरंच खूपच साधी होतीस, म्हणून तू मला कधीच आवडलेली नाहीस. पण खरं सांगू का रमा, तुझ्यामध्ये त्या गोष्टी आहेत ज्या तू एकदा ठरवल्यास की पूर्ण करू शकतेस. रमा, तू मुकादमांच्या लेवलला येऊन दाखवलंस. तेव्हा मात्र रमा बोलते, आज मी रमा कर्णिक आहे म्हणून तुम्हाला मी या घरात पाहिजे. पार्वती आजी, मला काही कळत नाही का? तुमचा बिझनेस पूर्णपणे तळागाळाला गेलाय म्हणून तर तुम्ही माझ्या पाठीशी लागताय. तुम्ही मला या घरात आणू इच्छिताय. तुमच्यासारखं बिझनेसमनचं डोकं मी नक्कीच ओळखू शकते, पण तुमच्यासाठी मी या घरात कधीच येणार नाही. पार्वती आजी, तुम्ही किती घाणेरडी खेळी खेळू शकता हे मला चांगलंच माहिती आहे. तेवढ्यात अक्षय बोलतो, इनफ, तुझा आवाज बंद कर. माझ्या आजीबद्दल बोलताना अशी हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच सीमा बोलते, गप्प बस अक्षय. अरे तुझ्या आजीबद्दल तिने तर तोंडातून शब्द काढलेत फक्त, जे तुला सहन होत नाहीत. पण या या माणसांनी काय केलंय माहिती आहे का तुला? तिने आरोहीला जन्म देताच तिच्यापासून त्या लहान तहान लहान बाळाला लांब केलं कायमचं. कळतंय अक्षय, तुझ्या आयुष्यातून तिला कायमचं हद्दपार केलं. अरे तिने कोणकोणत्या गोष्टी सहन केल्यात याची तर तुला जाणीवच नाही अक्षय, तरीसुद्धा तू असं वागतोस. अक्षय, मला खरंच तुझी कमाल वाटते, कमाल. तुझ्यासारख्या मुलाला तर धडा शिकवलाच पाहिजे. मला लाज वाटते अक्षय माझीच, कारण मीच कुठेतरी तुझ्यावरती संस्कार करण्यात कमी पडले, म्हणून तर तू माझ्या रमावरती असे नाही नाही ते आरोप केलेस. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. हा विषय जर का आता इथे थांबला तर बरं होईल. खरं सांगायचं तर मला हा विषय वाढवायचाच नाही. तेव्हा मात्र सीमा बोलते, आता विषय वाढलाय अक्षय, त्यामुळे विषय वाढणारच. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता मला तुमच्याशी बोलायचं नाही, आता फक्त तुम्ही माझं ऐकायचं. अक्षय, ज्या बाईवरती तू विश्वास ठेवतोयस ना, या इरावती, पार्वती आई आणि शशिकांत मुकादम, खरं तर या माणसाची मला लाज वाटते, लाज.
माझ्या रमाने यांच्यासाठी काय केलं नाही सांग ना अक्षय. सगळं काही केलं, पण या माणसाला मात्र त्याची कदरच नाही. या माणसाने पुन्हा एकदा माझ्या रमाच्या पाठीत खंजीर खुपसला, माझ्या रमाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तिचा संसार तिच्यापासून हिरावून घेतला. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे रमा साईसोबत पळून गेली नव्हती? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अजिबात नाही, तर या इरावतीने हे सर्व भासवलं होतं तुला मुद्दामून. या इरावतीच्या बोलण्यात आलास आणि स्वतःच्या आयुष्याची माती केलीस, दुसरं काही नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, आत्या आत्या हे सर्व बरोबर आहे का? आई काय बोलते मला खरं खरं सांग. त्यावेळेला मात्र मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास नाही? अक्षय तुझा या बाईवरती विश्वास आहे? अरे ही मनोरुग्ण आहे, मनोरुग्ण, एका मनोरुग्णावरती विश्वास ठेवू नकोस अक्षय. तेव्हा मात्र अक्षयच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि अक्षय चांगलीच कानाखाली इरावतीच्या लगावतो आणि इरावतीला म्हणतो, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या आईला मनोरुग्ण म्हणायची? माझी आई कधीच खोटं वागू शकत नाही आणि तू जे काही वागलेस ना त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता तुझ्या आयुष्याची वाट लागणार. दिवस मोजायला घे इरावती, कारण तू माझ्या आयुष्यात लुडबुड केलीस ना, आता बघ मी तुझ्या आयुष्याची कशी वाट लावते ती. तेव्हा मात्र रमा सीमासमोर हात जोडते आणि सीमाला बोलते, आई आई मला आता निघायला पाहिजे, माझी वेळ आली आहे जवळ, मला लवकरात लवकर जायला पाहिजे इथून. पण आई खरंच तुमचे आभार कसे मानू तेच मला कळत नाही. इतके वर्ष माझ्यावरती जे काही आरोप लागले होते ते आरोप तुम्ही आज कायमचे पुसून टाकलेत, त्याबद्दल खरंच thank you आई. आणि रमा जात असते तेवढ्यात अक्षय मोठ्याने बोलतो, रमा थांब, रमा तू तुझ्या अक्षयला माफ करणार नाहीच का? तेव्हा रमा अक्षयकडे बघतच राहते. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, अक्षय काय करतोयस तू, तुला कळतंय का? या मुलीवरती विश्वास ठेवू नकोस अक्षय. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, तू इथे माझ्यावरती नको ते आरोप करू नकोस आणि आता तोंडातून एकही शब्द काढू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षय आणि सीमा मिळून इरावतीचा चॅप्टर क्लोज करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.